आणि एक दुसरी गोष्ट प्रत्येकाच्या मनामध्ये असायचा का 12 तारखेला आता ओल्याचं मैदान आहे. ओल्याच्या मैदानामध्ये राहुल पाटील आणि मथुर काही शर्यत करत नाही, धरत नाही. तर मी आत्ता तुम्हाला सांगू इच्छितो आणि बिंदासपणे सांगतो, 12 तारखेला माझी साईट उजवी असणार आहे. याच्या पुढच्या साईडला डाव्या साईडनं पळणार, जसं बोलणार तसं पळू आपण मथुरला. पण 12 तारखेसाठी उजवी साईड आहे माझी. जे पण धमाकेवाले आहेत त्यांनी ओल्याच्या फाटीला 12 तारखेला माझा मथुर, मथुरची सोबत कोण पळेल काय पळेल ते नाही आता मी तुम्हाला सांगत, पण माझा तुम्हाला आव्हान आहे, एक मैत्रीपूर्वक आपण शर्यत करू, लढत करू. तुम्ही मला आता कॉल करा, उद्या कॉल करा, परवा करा, या कधीही करा, पण 12 तारखेला माझ्यावर नाव फिरवा तुम्ही धमाक्यावाल्यांनी. फक्त बोलता तर करून दाखवा, शर्यत अफाट मोठी करा, प्रेक्षकांना पण मजा येईल. शर्यत मोठी करा तुम्ही, माझी तयारी आहे. एक मैत्रीपूर्वक शर्यत आणि प्रेक्षकांच्या मनामध्ये एक आनंद वाटेल अशी शर्यत आपण करू ना. जितो तरी माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा असतील.
बरोबर.
सोशल मीडियावाल्यांना मानाचा मुजरा आहे, कारण की आज त्यांच्याच या प्रेमामुळे, आशीर्वादामुळे आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही दिसतोय. आमचं काय आहे, आज तुमच्यासारखे आम्हाला भाऊ भेटल्यात, मित्र भेटल्यात, आनंद आहे. तुम्हाला मी आत्ता पण बोललो का तुम्ही फार्म हाऊसला येता, फार्म हाऊसच तुमचं आहे, मथुरच तुमचं आहे, कधीही या, तुम्हाला जे आवडेल ते करा. खाली आपल्याला कुठे कालबोट लागला नाही पाहिजे असं राहा तुम्ही. म्हणजे नको तुमचं नाव खराब, नको कोणाचा खराब. आणि तुमचा खूप प्रेम आहे, असाच प्रेम आयुष्यभर असू द्या, काय कोणी घेऊन नाही जाणार. माझा मथुर पळतोय, अजून 2-4 वर्ष पळणार, मी त्याला आयुष्यभर माझ्या इथपर्यंत ठेवणार, कारण की मी जेवढा बोलणार तेवढा करणार. मी जास्त काय बोलत नाही, काही जण बोलतात पण करत नाही, नंतर विसरून जातात. नेईल माझ्या घरी, घरी नेईल ना, घरी ठेवील मी याच्यानंतर.
बरोबर दादा. आज.
आणि